नमस्कार, मी माधुरी कुमकर, आपल्या आवाजमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. junnar तालुक्यातील उमरज नंबर दोन ते निघोज या काठी पालखी सोहळ्याचे प्रस्थान आज मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाले. गेल्या अनेक वर्षांपासून परंपरेनुसार या पायी काठी पालखी सोहळ्याचे प्रस्थान मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न होत असते. या परिसरातील अनेक भाविक भक्तांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून या काठी सोहळ्याचा भक्तिमय वातावरणात आनंद घेतला. यावेळी shivsena गटनेत्या आशाताई बुचके, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती दिलीप डुमरे, मोहित ढमाले, शरदअण्णा चौधरी, सरपंच खंडू चौधरी, डॉक्टर पोपट चौधरी, शिवाजी दांगट, शंकर दांगट, ज्ञानेश्वर शेवाळे, अर्जुन तनपुरे, हरिभक्तपरायण विलास महाराज हांडे, सोपान चौधरी तसेच आदी मान्यवरांनी या पायी काठी सोहळ्याचे उपस्थित राहून दर्शन घेतले. आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी घेतलेला हा आढावा पाहूयात.
विश्वतारणी दुःख हारिणी आई मळगंगे, विश्वतारणी दुःख हारिणी आई मळगंगे, दाही दिशी आई तुझा जय जयकार राहू दे, दाही दिशी आई तुझा जय जयकार राहू दे, जय जयकार राहू दे. उदे ग आई उदे, मळाई उदे, उदे ग आई उदे, वडजाई उदे. मळगंगा सत्वसंगा दुःख भंगा गोचरी, योग माया वंदु पाया धरी छाया पावसत्वरी, देहधारी दैत्यमारी दैन्यवारी दयानिदे, कायापुरी केली वारी मुक्तिचारी उदे उदे, मुक्तिचारी उदे उदे, मुक्तिचारी उदे उदे. उदे ग आई उदे, मळाई उदे, उदे ग आई उदे, वडजाई उदे.
हे मूळ पोटी सूर्यकोटी समदृष्टी रणचंडिका, जगजेठी देई भेटी माळकंठी अंबिका. धुम्यास्थानी वसे ध्यानी चिंचबनी म्हणू माऊली, दुःखी प्राणी भावमणी पावे जणी भक्त सावली. उदे ग आई उदे मळाई उदे, उदे ग आई उदे वडजाई उदे. हे निळा घोडा चढे कडा, रक्त सडा दैत्य मारिला, दिला धडा मुखी विडा, गेली पिडा भक्त तारिला. आल्या देवी लेणे लेवी प्रेम दावी देवी मंगला, दीप लावी धूप दावी ओवी गाऊ दे हरंगला. उदे ग आई उदे मळाई उदे, उदे ग आई उदे वडजाई उदे. मळगंगा सत्वसंगा दुःख भंगा गोचरी, योग माया वंदु पाया धरी छाया पावसत्वरी. देहधारी दैत्यमारी दैन्यवारी दयानिदे, कायापुरी केली वारी मुक्तिचारी उदे उदे, मुक्तिचारी उदे उदे, मुक्तिचारी उदे उदे. उदे ग आई उदे मळाई उदे, उदे ग आई उदे वडजाई उदे. हे मूळ पोटी सूर्यकोटी समदृष्टी रणचंडिका, जगजेठी देई भेटी माळकंठी अंबिका. धुम्यास्थानी वसे ध्यानी चिंचबनी म्हणू माऊली, दुःखी प्राणी भावमणी पावे जणी भक्त सावली. उदे ग आई उदे, मळाई उदे, उदे ग आई उदे, वडजाई उदे.
यात्रा उत्सव निघोज याचा काठी पालखी सोहळा प्रस्थान सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना या ठिकाणी आलेले सर्व भाविक भक्तांचं मी प्रथमतः मोरया ग्रुप उमरज नंबर दोन यांच्या वतीनं मनस्वी असं सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी हा यात्रा उत्सव संपन्न होत असताना आलेले सर्व भाविक मनोभावे या ठिकाणी या देवीची सेवा करत असतात आणि त्यांना एक अन्नप्रसाद म्हणून व एक थंड पेय असतील असे अनेक प्रकारच्या सुखसुविधा व सोयी या ठिकाणी मोरया ग्रुप यांच्या वतीनं या ठिकाणी देण्यात आलेले आहे. मी सर्व मोरया ग्रुपच्या सर्व मुलांच्या वतीनं मी आपलं सर्वांचं या ठिकाणी यात्रा उत्सवाच्या निमित्तानं सहर्ष असं स्वागत करतो. त्याचप्रमाणे मयूर डेकोरेटर्स सन्माननीय मयूर भरतशेठ हांडे यांच्याही वतीने या ठिकाणी अन्नदान व तसेच प्रगतीशील शेतकरी देवीदास शेठ शिंगोटे यांच्याही वतीने या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आलेल्या सर्व माता भगिनी सर्व भाविकांना सगळ्यांना विनंती आहे की आपण जो या ठिकाणी अन्नप्रसाद बनवलाय त्याचा आपण या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे व सर्व यात्रेकरूंना मी मोरया ग्रुप उमरज नंबर दोन यांच्या वतीनं यात्रेच्या लाख लाख अशा शुभेच्छा देतो. अतिशय तुमचं उत्तम असा आरोग्यदायी या ठिकाणी हा प्रवास हो. या ठिकाणी बरीचशी मुलं या ठिकाणी पायीवारीसाठी मोरया ग्रुपची जात आहेत, त्यांनाही मी या ठिकाणी शुभेच्छा देतो व बैलगाडा मालक व सर्व ट्रॅक्टर मालक यांनी उत्तम प्रकारे जायचंय व आपल्या मोरया ग्रुपच्या सर्व मुलांनी व कार्यकर्त्यांनी जे या ठिकाणी सहकार्य केलं असंच सहकार्य पाच दिवस ही यात्रा उत्सव संपन्न होत असताना करायचंय. मी अक्षय हांडे या मोरया ग्रुपच्या वतीनं सर्वांचा या ठिकाणी नामोल्लेख करणं शक्य नाही. मी संपूर्ण मोरया ग्रुपच्या वतीनं सर्व यात्रेकरूंना शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सद्गुरू.
माता यांच्या या उत्साहानिमित्त जमलेले सर्व भाविक भक्त, माता भगिनी, वडीलधारी मंडळी, खऱ्या अर्थाने या मातेचा उत्सव आणि पालखी सोहळा निघोज या ठिकाणी जात असताना एक अभूतपूर्व असं उत्साह माझ्या माता भगिनींच्या अंगामध्ये संचारलेला मला दिसला दिसला आणि खऱ्या अर्थाने या पालखी सोहळ्याचा इथून पुढे नेहमी आनंद मिळावा हीच मी मातेकडे प्रार्थना करतो. आणि खऱ्या अर्थाने मातेकडून मी एकच मागणं मागतो की माझ्या शेतकऱ्यांना, माझ्या माता भगिनींना त्यांचं पुढील आयुष्य आरोग्यदायी, आनंददायी आणि फलदायी असं जावं एवढीच मी मातेला प्रार्थना करतो. आणि सर्वांना आलेल्या भाविक भक्तांना ज्यांना येता येता आलं नसेल त्यांना सुद्धा या मातेचे आशीर्वाद लाभावेत एवढीच मी मातेची चरणी इच्छा व्यक्त करतो. आणि आपल्या तालुक्याचे भूमिपुत्र डॉक्टर amol kolhe या ठिकाणी खऱ्या अर्थाने येणार होते, परंतु काही कारणास्तव त्यांना येता आलं नाही. कदाचित ते उद्या किंवा दोन तीन दोन दिवसामध्ये आपल्याला निश्चित भेट देतील. त्यांच्या वतीने या सर्व भाविक भक्तांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय मळगंगा माता, जय महालक्ष्मी माता.
प्रस्थानाच्या निमित्तानं उपस्थित उंब्रज आणि उंब्रज गावातील पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त, महिला विशेषतः त्यामध्ये अतिशय उत्साही किंवा मळगंगा मातेच्या प्रती असणाऱ्या श्रद्धेपोटी अतिशय उत्साहामध्ये या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात. मी अधिकचा वेळ न घेता ऊन झालेला आहे. आपणा सर्व यात्रेकरूंना प्रवासामध्ये आपण आळकुटी आळकुटी या ठिकाणी आज मुक्कामी जाणार आहात. त्यानंतर चिंचवली, निघोज, कुंडमाऊली असा आपला प्रवास आहे. आपल्याला सर्व ठिकाणी योग्य अशी सोय त्या ठिकाणी होणार आहे, त्याबद्दल आपण निश्चिंत असायचं आहे. श्री मळगंगा मातेच्या कृपा आशीर्वादाने आपला प्रवास सुखाचा हो अशा प्रकारच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि आपल्या उंब्रज गावचं भूषण तालुक्याचे माजी आमदार माननीय बाळासाहेब दांगट यांचा रात्री फोन आला होता, त्यांच्याही वतीनं आपणा सर्व भाविकांना या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे अतुल शेठ बेनके रात्री त्यांचाही माझ्याबरोबर फोन झाला, अपरिहार्य कारणामुळे त्यांना येता आलं नाही, त्यांच्याही वतीनं या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा आपणा सर्वांचा प्रवास सुखकारक हो यासाठी श्री मळगंगा मातेकडे प्रार्थना करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
सरांचा आनंद आणि उत्साह पाहिल्यानंतर मळगंगा मातेच्या प्रती असलेलं तुमचं प्रेम, भक्ती आज खऱ्या अर्थानं तुमचा चांगल्यापैकी जनसमुदाय मोठ्या प्रमाणात जमलेला या ठिकाणी दिसतोय. गेली चाळीस वर्ष उंब्रज नंबर दोन मधनं या मळगंगा मातेला भेटण्यासाठी भक्तिभावानं आपण सर्वजण सकाळपासून या ठिकाणी जमलात. विशेष करून माता भगिनी, वयस्कर मंडळी यांचं सर्व पाहिल्यानंतर आपल्या हिंदू संस्कृतीचे जतन आजही आपण चांगल्या पद्धतीने करत आहोत. मळगंगा मातेच्या आशीर्वादानं आपल्या भागामध्ये सगळं काही ठीक चालू असताना यावर्षी दुष्काळ पडला आणि त्या दुष्काळावर मात करण्यासाठी मळगंगा मातेला प्रार्थना करतो, हे माते आमच्या या परिसरातील भक्त मंडळी तुझी मनोभावे सेवा करताय, त्यांच्या जीवनामध्ये आनंद, आरोग्यदायी सर्व काही त्यांच्या मनोकामना पूर्ण करण्याचं तुझ्यामध्ये सामर्थ्य आहे. हे जगदंबे, सर्व या शेतकरी माता भगिनी आणि सर्व बांधवांचं मनोकामना पूर्ण करण्याची तू तुझ्याकडे मी प्रार्थना करतो. आणि आज ही पालखी झाली, या पालखीमधून तुम्ही राळकुटी, चिंचोली, नंतर निघोज या ठिकाणी घागरीची मिरवणूक, पालखीची मिरवणूक काढली, त्यानंतर पुन्हा जात आहे. हा भक्तिभाव पाहिल्यानंतर या भक्तिभावाच्या जोरावरच हे यश चाललंय आणि म्हणून या हिंदू संस्कृतीचं जतन करण्याचं काम आपणा सर्वांचं आहे. आणि या निमित्तानं मी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देत असताना शिरूर loksabha मतदारसंघाचे आमदार खासदार shivaji adhalrao patil junnar तालुक्याचे आमदार केले शिवसेनेचे जिल्हा sharada dada sonavne, जिल्हा परिषदेच्या गटनेते सुभाषताई भोसे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट शंकरराव गायकवाड, संचालक मंडळ, shivsena परिवाराच्या वतीनं आपणा सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि पायी पालखी सोहळ्याबरोबर जाणाऱ्या सर्व भाविकांना या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा. आई जगदंबा मळगंगा माते आमच्या या सर्व भाविक भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण कर. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः. ही यात्रा एकोणीसशे शहात्तर पासून सुरू झालेली आहे आणि ही आता केवळ उमरजचीच राहिली नाही तर पंचक्रोशीतली झालेली आहे, कारण या देवीचं महत्त्व इतकं आहे. तरी या सर्व समाजाला, सर्व भाविकांना मी नतमस्तक होऊन नमस्कार करतो.